नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, डी एम आय एसमध्ये आपले सर्वांचे स्वागत. आज आपण इंडियन पॉलिटीचा पुढचा चॅप्टर स्टडी करूया, ते म्हणजे basic structure of Indian constitution, अर्थात संविधानाची मूलभूत संरचना, राईट. तर लक्षात घ्या, आपलं मूलभूत स्ट्रक्चर जे आहे म्हणजे बेसिक स्ट्रक्चर आपण ज्याला म्हणतो ते काय, थोडक्यामध्ये तुम्हाला मी एक कंटेक्स्ट सांगतो आणि त्याच्यातून तुम्हाला एक आयडिया येईल. आपल्याला माहिती आहे की आपण कुठलंही बिल्डिंग बांधत असताना तुम्ही पाहिलं असेल की जे काही कन्स्ट्रक्शनवाले लोक असतात ते काय करतात, असा एक साचा तयार करतात, बरोबर. तुम्हाला माहीत असेल, असं साचा तयार करतात, खांब वगैरे, पिलर म्हणजे जे काय असेल, पाया वगैरे असेल, सगळ्याच गोष्टी, आणि त्याच्यामध्ये सिमेंट ओततात. आणि अशा प्रकारे तुमचं आता हे तुम्हाला मी दाखवलं, असं तुमचं काय होतं, एक असा साचा बनून जातो, बरोबर. आणि त्या मजल्यावर मजले ते चढत जातात. ते साचा काय लक्षात घ्या, याला आपण थोडक्यात म्हणतो की याचं एक बेसिक स्ट्रक्चर आहे, राईट. हे इंटॅक्ट राहतं, म्हणजे तुम्ही भिंत वगैरे कशी चेंज करा, पण हे बेसिक स्ट्रक्चर शक्यतो इंटॅक्ट राहतं. तसंच आपल्या कॉन्स्टिट्यूशनमध्ये हे एक प्रकार नवीन आणला आहे की ॲक्च्युली तो आहे पहिल्यापासून, पण तो इनडायरेक्टली सांगितला गेलेला आहे. आणि तुम्ही म्हणाल की मग हे बेसिक स्ट्रक्चरचं भूत कुठून आलं, तर भूत म्हणण्यापेक्षा याचं एक लॉजिक तुम्हाला सांगतो की ॲक्च्युली कसं आपल्याला माहिती आहे की आपल्याकडे लेजिस्लेचर, एक्झिक्युटिव्ह आणि ज्युडिशियरी हे तीन प्रशासनाचे किंवा शासनाचे तीन मूलभूत अंग आहेत, बरोबर. तर यांच्यामध्ये आपल्याला माहिती आहे की इंडियामध्ये सेपरेशन ऑफ पॉवर आहे. आता सेपरेशन ऑफ पॉवर जरी असलं भारतामध्ये, ते कम्प्लिटली एकमेकांपासून सेपरेट आहेत का नाही, तर ते जे काय करतात, एकमेकावर लक्ष ठेवण्याचं काम करतात, एकमेकांना कंट्रोल करण्याचं काम करतात, राईट. आणि झालं कसं, ज्यावेळेस भारत स्वतंत्र झाला त्यावेळेस संसदेने काय केलेलं, आपल्याला माहिती आहे संसदेला घटनादुरुस्तीचा अधिकार मिळाला आहे. तर त्यांनी त्या घटनादुरुस्तीचा अधिकार वापरून काय केलं, इंडियन कॉन्स्टिट्यूशनला अमेंड करायला सुरुवात केली, जे काही निर्णय असेल ते घेतले. पण झालं काय लक्षात घ्या, याच्यामुळे काही गोष्टींचा वाद निर्माण झाला, जसं की जे आपले मूलभूत हक्क आहेत, फंडामेंटल राईट्स आपण ज्याला म्हणतो, राईट, त्यांचा वाद निर्माण झाला. मग त्या जे काय आहेत केसेस गेल्या कोर्टामध्ये. आता ह्या ज्या केसेस कोर्टामध्ये गेल्या त्या सुप्रीम कोर्ट लक्षात घ्या, सुप्रीम कोर्टने स्टार्टिंगला जो स्टा स्टँड घेतला होता तो सौम्य स्टँड होता, म्हणजे पार्लमेंटला असं काही करायचा अधिकार आहे या बाबतीत त्यांनी सौम्य स्टँड घेतला होता. पण नंतर जसं जसं ज्युडिशरीला स्वतःचे पॉवर कळायला लागल्यात, तसं जसं त्यांनी काय केलं, हा स्टँड थोडासा हार्ड केला. म्हणजे काय, त्यांनी थोडक्यामध्ये सरकारपुढे नमतं घेतलं नाही, तर त्यांनी थोडासा हार्ड स्टँड घेऊन सांगितलं की तुम्ही काही पण चेंज नाही करू शकत. म्हणजे काय, तुम्हाला ठीक आहे पार्लमेंटला कॉन्स्टिट्यूशनने घटनादुरुस्ती करायचा अधिकार दिला आहे, पण याचा अर्थ असा नाही की तुम्ही सगळ्या गोष्टी चेंज करायच्या. जसं मी तुम्हाला मागाशी सांगितलं, कुठल्या बिल्डिंगचा एक ढाचा असतो, तो चेंज नाही होत, तसं तुम्हाला कॉन्स्टिट् कॉन्स्टिट्यूशन जे आहे आपली त्याचा ढाचा बदलायचा नाही आहे. तुम्ही बाकी बदलू शकता पण ढाचा बदलायचा नाही. असं ते ओव्हरऑल काय झालेलं आहे याच्यामध्ये. असं तुम्हाला जे आत्ता क्रॉनॉलॉजी मी सांगणार आहे, तर तुम्हाला वेगवेगळे तुम्हाला खटले सांगणार आहे, आणि मग ते कसं कसं डेव्हलप होत गेलं. तर लक्षात घ्या, अजून एक याच्यामध्ये गोष्ट म्हणजे ज्यावेळेस एखादा खटल्याचा निकाल येतो, सपोज सुप्रीम कोर्टने एखाद्या गोष्ट खटला दिला, राईट, तर ते सरकारला पाळावं लागतं, बरोबर. आता सरकार काय करतं लक्षात घ्या, सरकार यांच्यावर कुरघोडी करण्यासाठी म्हणजे काय, तर सुप्रीम कोर्टने जो डिसिजन दिला आहे त्याला बायपास करण्यासाठी डायरेक्ट घटनेमध्ये काय करते, घटना दुरुस्ती घडवून आणते. त्यामुळं मग काय होतं, मग ते सुप्रीम कोर्टाचं जजमेंटच काय होतं, कधी कधी नलिफाय होऊन जातं. असं ते त्यांच्यामध्ये जे म्हणतो ना आपण रस्सीखेच, राईट, टग ऑफ वॉर, हे चालूच आहे पहिल्यापासून आणि तेच पुढे जाऊन त्याचं रूपांतर झालं मग शेवटी संविधानाचं मूलभूत संरचना अर्थात बेसिक स्ट्रक्चर. ठीक आहे, आता हे सगळी राम कहाणी तुम्हाला यासाठी सांगितली कारण तुम्हाला इथून जे मी पुढे गोष्टी सांगणार आहेत तर तुम्हाला लवकर कळून जातील मी आता काय सांगणार ते. हे जर तुम्हाला सांगितलं नाही तर कदाचित तुम्हाला मी जे काय सांगणार आहे ते तुम्हाला फक्त फॅक्ट्स वाटतील. तर आता हे तुम्हाला एक कंटेक्स्ट कळलं आहे. आता आपण सुरुवात करूया शंकरी प्रसाद खटला. तर लक्षात घ्या, या प्रत्येक खटल्यासाठी तुम्हाला इथे मी पार्श्वभूमी दिलेली आहे, तुमचं काम हलकं केलं आहे. तर लक्षात घ्या, आपल्याला माहिती आहे की ज्यावेळेस पार्लमेंट स्टार्टिंगला काय केलेलं पार्लमेंटने, तर पहिली घटना दुरुस्ती केली आणि याच्यावर सगळ्या एक्झामला प्रश्न विचारून झाला, लक्षात ठेवा. तर पहिल्या घटना दुरुस्तीने काय केलं, तर मालमत्तेचा म्हणजे राईट टू प्रॉपर्टी रिलेटेड काही गोष्टी असतील त्या संदर्भात एक घटना दुरुस्ती केली होती. ठीक आहे, आता ते घटना दुरुस्ती वगैरे चॅप्टर आपला सेपरेट आहे, त्याच्यामध्ये ऑलरेडी आपण या गोष्टी घेतलेल्या आहेत, त्यामुळे आपण या ठिकाणी तो चॅप्टर रिपीट नाही करणार. तर तुम्हाला एक ते गोष्ट लक्षात आली की पहिली घटना दुरुस्ती झालेली आहे. तर झालं काय लक्षात घ्या, हे प्रथम घटना दुरुस्तीला चॅलेंज केलं गेलं, तो खटला म्हणजे शंकरी प्रसाद खटला एकोणीसशे एकावन्नचा. डेट पण पाठ करून ठेवा, हे तुम्हाला सगळे खटले डेट सकट पाठ करायचे आहेत, म्हणजे इयर सकट पाठ करायचे आहेत आणि त्याच्यामध्ये काय झालं ते पण पाठ करायचे, का तुम्हाला हे सगळ्याच ठिकाणी लागणार आहे. तर हे झालं शंकरी प्रसाद खटला. याच्यामध्ये पहिल्या घटना दुरुस्ती जी झाली होती कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट, त्याला आव्हान दिलं गेलं. तर ह्या खटल्यामध्ये लक्षात घ्या, जसं मी तुम्हाला मी वर लॉजिक सांगितलं की सुप्रीम कोर्टने सौम्य स्टँड घेतला होता. म्हणजे त्यांनी काय सांगितलं की आर्टिकल तीनशे अडुसष्ट अंतर्गत संसदेला जो अधिकार भेटला आहे कॉन्स्टिट्यूशन अमेंड करण्याचा तो बरोबरच आहे आणि त्यामुळं काय करू शकते पार्लमेंट, तुमचे फंडामेंटल राईट्स कमी जास्त करू शकते किंवा रद्द पण करू शकते, राईट. त्यांनी पार्लमेंटचा तो अधिकार मान्य केलेला आहे. आणि अजून एक दुसरा वाद निर्माण झाला होता, तो म्हणजे आर्टिकल थर्टीनमध्ये काय पकडायचं नेमकं, सामान्य कायदे पकडाय पकडायचे की कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट पकडायचा, हे कन्फ्युज कन्फ्युजन निर्माण झालं होतं. तर सुप्रीम कोर्टने त्यावेळेस काय सांगितलं की आर्टिकल थर्टीनमध्ये फक्त सामान्य कायद्याचा समावेश करायचा, कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंटचा समावेश करायचा नाही. कारण आपल्याला माहिती आहे थर्टीनमध्ये काय की जे कायदे तुमच्या फंडामेंटल राईटला व्हायोलेट करतील ते नल आणि व्हॉइड असतील, म्हणजे काय ते रद्द ठरतील थोडक्यामध्ये. त्यामुळे तो वाद निर्माण झाला की तुम्ही ते कुठले कायदे घ्यायचे, घटना दुरुस्तीवाले घ्यायचे की सामान्य कायदे घ्यायचे. आणि त्यामुळं मी ते काय केलं, सुप्रीम कोर्टनी हा स्टँड घेतला या ठिकाणी फक्त सामान्य कायद्याचा समावेश होतो, या ठिकाणी घटना दुरुस्ती पकडायची नाही.
ठीक आहे. तर हे झालं तुमचा पहिला शंकरी प्रसाद खटला. पुढे जाऊन एकोणीसशे चौसष्टमध्ये सज्जन सिंग प्रकरण आलं. तर ह्या केसमध्ये काय केलं लक्षात घ्या, सुप्रीम कोर्टने शंकरी प्रसाद केसमध्ये जे सांगितलं होतं तेच पुन्हा रिपीट केलं. म्हणजे काय, जे वर तुम्हाला सांगितलं तेच, की थोडक्यामध्ये आर्टिकल थर्टीन अंतर्गत जे काय तुम्ही कायदा पकडताय तो नॉर्मल कायदा पकडायचा, त्या ठिकाणी घटना दुरुस्ती आणायचं नाही आणि बाकी मग पार्लमेंटला तो अमेंड करायचा अधिकार आहेच आहे. पुढची केस महत्त्वाच्या लक्षात घ्या, ते मग एक प्रकारचं ट्रान्झॅक्शन पकडू शकतो आपण, ती म्हणजे गोलकनाथ केस. लक्षात घ्या, गोलकनाथचा इयर पण लक्षात घ्या, Golaknath versus state of Punjab असा फुल तुम्ही लक्षात ठेवू शकता जर तुम्हाला पाहिजे असेल तर, नसेल तर शॉर्टकटमध्ये गोलकनाथ खटला. तर ह्या खटल्यामध्ये काय झालं की पार्लमेंटचा जो अधिकार आहे, पार्लमेंटचा कुठला अधिकार, तर एखादा मूलभूत हक्क कमी करायचा आहे किंवा काढून घ्यायचा जो अधिकार आहे तो खरंच तो अधिकार त्यांना तेवढा आहे का? तर ह्या केसमध्ये सुप्रीम कोर्टने काय सांगितलं की जे फंडामेंटल राईट्स आपले आहेत ते कसे आहेत लक्षात घ्या, पवित्र आहेत. आता इथं थोडंसं मराठी ट्रान्सलेशन तुकडं, ते म्हणजे पवित्र आहेत आणि अपरिवर्तनीय आहेत, राईट. म्हणजे ते होली, पायस आणि इनट्रान्समिटेबल असं इंग्लिशमध्ये त्याला म्हणतात. तर पवित्र आहेत आणि अपरिवर्तनीय आहेत, ठीक आहे. आणि संसदेला त्याच्यामध्ये बदल करण्याचा अधिकार नाही, असा त्याने थोडासा हार्ड स्टँड घेतला. म्हणजे बघा इथपर्यंत त्यांनी आत्तापर्यंत त्यांनी काय केलंय, संसदेचं ऐकलंय, पण इथून थोडंसं त्यांनी काय केलं, स्टँड बदलला. ते म्हटले की पार्लमेंटला फंडामेंटल राईट्स हे पवित्र आणि अपरिवर्तनीय असल्यामुळे त्यात बदल करण्याचा अधिकार नाही. आणि अजून एक गोष्ट म्हणजे आर्टिकल थर्टीन अंतर्गत त्यांनी काय केलं तर घटना दुरुस्तीला आणलं बघा. म्हणजे बघा वरचे जे दोन्ही गोष्टी ते चेंज केल्या याच्यामध्ये, राईट. तर असं झालं गोलकनाथ केसमध्ये. आता गोलकनाथ केसनंतर सुप्रीम कोर्टने डायरेक्ट पुढचा घाव घातला, ते म्हणजे काय, केशवानंद भारती केस एकोणीसशे त्र्याहत्तर. तर काय झालं तर लक्षात घ्या, गोलकनाथ खटल्याच्या निर्णयाच्या विरोधामध्ये याच्यामध्ये हे झालं होतं. आणि आपल्याला माहिती आहे की त्यावेळेस एक कॉन्स्टिट्यूशन अमेंडमेंट होती, ट्वेंटी फोर्थ अमेंडमेंट वगैरे, तशा अमेंडमेंट याच्यामध्ये चॅलेंज केल्या गेल्या होत्या. तर ह्या केसमध्ये काय झालं लक्षात घ्या, पार्लमेंटचा जो आपला अधिकार आहे कसला, फंडामेंटल राईट्स अमेंड वगैरे करण्याचा, तो अधिकार आहे बरोबर आहे, ठीक आहे, मान्य करतो. म्हणजे सुप्रीम कोर्ट म्हटलं की ठीक आहे तुमचा तो अधिकार आहे बरोबर आहे, पण या ठिकाणी त्यांनी अट काय घातली बघा, तुम्ही जे आपल्या इंडियन कॉन्स्टिट्यूशनचं जे मूलभूत स्ट्रक्चर आहे, बेसिक स्ट्रक्चर आहे, अर्थात त्याची मूल मूलभूत संरचना आहे, जसं मी तुम्हाला वर सांगितलं ढाचा आहे बरोबर, तो बदलायचा नाही तुम्ही, तुम्ही सगळं चेंज करा पण ढाचा बिलकुल नाही बदलायचा. आणि हेच त्याला आपण म्हणतो आपलं बेसिक स्ट्रक्चर डॉक्ट्रिन, अर्थात मूलभूत संरचना सिद्धांत, बरोबर. आणि इथून पुढं मग काय झालं थोडक्यामध्ये, सुप्रीम कोर्टचं थोडं वजन वाढलं. म्हणजे ओव्हरऑल जे काही कुठले केस येते ना, सुप्रीम कोर्ट काय करतं त्या ठिकाणी हा ही हा पॅरामीटर लावतो की तुमचं कॉन्स्टिट्यूशन चेंज होतंय का, म्हणजे बेसिक स्ट्रक्चर चेंज होतंय का. जर एखाद्या पर्टिक्युलर कायद्याने, सुप्रीम गव्हर्नमेंटच्या कायद्याने किंवा एखाद्या नियमाने जर आपल्या इंडियन कॉन्स्टिट्यूशनचं जर बेसिक स्ट्रक्चर चेंज होत असेल तर काय करू शकते सुप्रीम कोर्ट, लक्षात घ्या, तो कायदा किंवा तो नियम रद्दबातल करू शकते.
आणि अशाच केसेस मग वेगवेगळे होत गेला आणि मग त्या पर्टिक्युलर केसमध्ये पण ऑलमोस्ट ह्या गोष्टी रिपीट झाल्या की सुप्रीम कोर्टने पुन्हा पुन्हा सांगितलं की आम्ही ऑलरेडी सांगितले नाईन्टीन सेवन्टी थ्रीमध्ये की बेसिक स्ट्रक्चर हे तुम्हाला चेंज करता येणार नाही, बाकी तुम्ही काही करू शकता मग, ठीक आहे, त्या टाईपमध्ये. पुढचा खटला बघा, इंदिरा नेहरू खटला, इंदिरा गांधी खटला, तर एकोणीसशे पंच्याहत्तरचा खटला आहे. तर याच्यामध्ये काय झालं होतं लक्षात घ्या, इंदिरा गांधी आपल्याला माहिती आहे त्या खूप स्ट्रॉंग होत्या पॉवरमध्ये, तर त्यांनी एक अमेंडमेंट आणली होती, थर्टी नाईन अमेंडमेंट, आपण ऑलरेडी पाहिली आहे अमेंडमेंटच्या चॅप्टरमध्ये. तर ह्या त्यांनी काय केलं अमेंडमेंटने, प्राईम मिनिस्टर, लोकसभेचे अध्यक्ष यांची जी निवडणूक असते तीच डायरेक्ट काय केली, ज्युडिशरी ज्युडिशरीच्या ज्युरिडिक्शनच्या बाहेर ठेवली. ज्युडिशरीचा अधिकारच काढून घेतला की त्याच्यावरती काही चॅलेंज करू शकतील किंवा त्याच्यामध्ये काही इंटरफेअर करू शकतील, राईट. पण मग कोर्ट काय म्हटलं की तुम्ही एवढं मोठी गोष्ट कसं काय करू शकता, म्हणजे काय, कोर्टाची तुम्ही डायरेक्टच पॉवर काढून घेताय, जे की संविधानाच्या एक प्रॉपरली अगेन्स्ट आहे. कारण कुठले कोर्ट जर म्हटलं त्यांचं बेसिक आपल्याला माहिती आहे ज्युडिशियल रिव्ह्यू, भले आपल्या कॉन्स्टिट्यूशनमध्ये रिली लिहिलेलं नाही आहे ज्युडिशियल रिव्ह्यू, म्हणजे न्यायिक पुनर्विलोकन आपण म्हणतो, तर ते काय करतं, गव्हर्नमेंटचा कुठलाही कायदा नियम असेल तर त्याला चॅलेंज करू शकतं, त्याला रद्द पण करू शकतो जर ते कॉन्स्टिट्यूशनच्या विरोधात असेल तर. मग ह्या केसमध्ये पण कोर्टाने सांगितलं की जर तुम्ही ह्या अशा गोष्टी करत असाल, ह्या घटनेच्या विरोधात आहेत, म्हणजेच काय थोडक्यामध्ये बेसिक स्ट्रक्चरच्या विरोधात आहेत, त्याच्यामुळे त्या अवैध ठरवल्या, म्हणजे थर्टी नाईन अमेंडमेंटच त्यांनी अवैध ठरवली. त्याच्यानंतर पुढचा केस झाला तो म्हणजे मिनर्वा मिल्स खटला, लक्षात घ्या, एकोणीसशे ऐंशीचा. तर आपल्याला माहिती की मध्ये एकोणीसशे शहात्तरमध्ये ninety seven sorry forty second amendment झाली कधी, एकोणीसशे शहात्तर साली. आणि आपण घटना दुरुस्ती चॅप्टरमध्ये पण पाहिले की ही जी अमेंडमेंट होती फोर्टी सेकंड अमेंडमेंट, याच्यामध्ये इंदिरा गांधी सरकारने सगळ्या पॉवर आपल्या हातात घेतल्या होत्या. म्हणजे जवळपास थोडक्यात इथं सेंट्रलायझेशनचं काम झालं होतं, केंद्रीकरण झालं होतं सत्तेचं, आणि सगळ्यांच्या बाकीच्या इन्स्टिट्यूशन असतील म्हणजे ज्युडिशरी असेल, स्टेट गव्हर्नमेंट असेल, ऑलमोस्ट या सगळ्यांच्या पॉवर कमी केल्या तर काय काढून घेतल्या होत्या. तुम्ही से फोर्टी सेकंड अमेंडमेंट पाहिले असेल त्याच्यामध्ये तुम्हाला लक्षात येईल. तर ह्या केसमध्ये काय सांगितलं लक्षात घ्या, मिनर्वा मिल्स केसमध्ये पार्लमेंटने असं सांगितलं की सॉरी सुप्रीम कोर्टने असं सांगितलं की संसदेला आपल्या अधिकारांची व्याप्ती अडवण्याचा अधिकार नाही आणि घटना दुरुस्तीचे मर्यादित अधिकार आहेत. म्हणजे काय, तर पार्लमेंट स्वतःहून आपली पॉवर अशी एकदम एक्स्ट्रा एक्स्ट्रा ऑर्डिनरी मेथडने वाढवू नाही शकत. म्हणजे या ठिकाणी बघा ना, त्यांनी काय केलं फोर्टी सेकंड अमेंडमेंटमध्ये त्यांनी बऱ्याचशा पॉवर कमी केल्या, त्या कोणाच्या कोर्टाच्या पण कमी केल्या, बाकीच्या महत्त्वाचे इन्स्टिट्यूशन त्यांना पण त्यांचं महत्त्व कमी केलं. अशा प्रकारे पार्लमेंट थोडक्यामध्ये आपली पॉवर खूप वाढवली त्यांनी, राईट. कोर्टाने असं सांगितलं की तुमच्याकडे अशी पण एवढी पॉवर नाही की जी तुम्ही एवढी फुगून घेतली स्वतःच्या त्या टाईपमध्ये, राईट. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की तुम्हाला घटना दुरुस्तीचे अधिकार आहेत पण ते लिमिटेड आहेत, तुम्हाला बेसिक स्ट्रक्चर चेंज करायचं नाही आहे. पुढचा खटला झाला तो म्हणजे लक्षात घ्या वामनराव खटला. तर वामनराव खटल्यामध्ये काय सांगितलं की जे काही तुम्ही घटना दुरुस्ती कराल तर त्याला तुमचा बेसिक स्ट्रक्चर डॉक्ट्रिन लागू होईल. पण याला एक अट आहे की जे काय खटले असतील ना, सॉरी जे काय घटना दुरुस्ती असतील त्या घटना दुरुस्त्या कधी कधीच्या असल्या पाहिजेत? चोवीस एप्रिल एकोणीसशे त्र्याहत्तर. डेट पाठ करून ठेवा, तुम्हाला झोपेत विचारलं तरी आठवले पाहिजे, कारण डेट खूप महत्त्वाची आहे. ती पुढे अजून एक कुठल्या तरी पुढे सॉरी पुढे पुढे अजून एका खटल्यामध्ये येते, तुम्हाला सांगणारच आहे मी. तर चोवीस एप्रिल एकोणीसशे त्र्याहत्तर डेट पाठ करून ठेवा. केशवानंद भारती केसचा निकाल या दिवशी लागला होता. तर यानंतर ज्या काय घटना दुरुस्ती होतील त्यांना बेसिक स्ट्रक्चर डॉक्ट्रिन लागू होईल, लक्षात घ्या. ठीक आहे, हे वामनराव खटल्यामध्ये सांगितलं. आता तुम्हाला कधी कधी असं पण विचारलं जाऊ शकतं की खालीलपैकी कुठले खटले हे बेसिक स्ट्रक्चर डॉक्ट्रिनशी रिलेटेड आहेत. तर त्यापैकी सुरुवात कुठून झाली तर तुमचा केशवानंद भारती खटला, नंतर इंदिरा गांधी खटला, मिनर्वा मिल्स खटला आणि वामनराव खटला. हे खटले पाठ करून ठेवा, हे चार खटले. तुम्हाला असं पण विचारलं जाईल की यापैकी कुठला खटला बेसिक स्ट्रक्चरच्या रिलेटेड आहे डायरेक्टली. ठीक आहे, त्याच्यानंतर आता बेसिक स्ट्रक्चर ठीक आहे, हे सगळ्या गोष्टी सांगितल्या, पण नेमकं बेसिक स्ट्रक्चरमध्ये नेमकं घ्यायचं काय आता सगळ्यांना डाऊट पडला होता, बरोबर. तर सुप्रीम कोर्टने आतापर्यंत काय केलं आहे, असं वेगवेगळे जे काही जजमेंट असेल त्याच्यामध्ये असं सांगितलं की ही गोष्ट बेसिक स्ट्रक्चर आहे, म्हणजे अजून ते कोडिफाय झालेलं नाही आहे, म्हणजे तर असं सेपरेट डॉक्युमेंट बनवलं आहे का असं नाही. तर ते काय होतं, जसं जसे केसेस येत जातील तसं तसंच तुम्हाला ते बेसिक स्ट्रक्चरचे एक एक वेगवेगळे पॉईंट भेटत जातात. आणि आतापर्यंत ही अशी लिस्ट भरपूर मोठी झाली आहे, तर आपण मी तुम्हाला मी ते पूर्ण सांगतो. जवळपास बघा वीस एक असे पॉईंट झालेत की सध्या बेसिक स्ट्रक्चरचा पार्ट आहेत. तर सगळ्यात पहिल्यांदा पार्ट म्हणजे तुमचे राज्यघटनेची सर्वश्रेष्ठता. म्हणजे काय, आपल्यामध्ये भारतामध्ये इंडियन कॉन्स्टिट्यूशन सुप्रीम आहे, पार्लमेंट पण सुप्रीम नाही, गव्हर्नमेंट पण सुप्रीम नाही. आपल्याकडे सुप्रीम काय तर कॉन्स्टिट्यूशन. जे काय चालते तर कॉन्स्टिट्यूशनच्या अनुसारच चालते, त्याच्या विरोधात कोणी जाऊ नाही शकत. आता थोडक्यात त्याचं मिनिंग आहे. पुढचं बेसिक स्ट्रक्चर लक्षात घ्यायचं म्हणजे भारतीय ओव्हरऑल राज्यव्यवस्थेचं स्वरूप. तर इंडियन पॉलिटिकल सिस्टीम कशी राहते का, तर ते सॉव्हरेन, डेमोक्रॅटिक आणि रिपब्लिक. म्हणजे काय, तर सॉव्हरेन म्हणजे काय सार्वभौम, नंतर रि डेमोक्रॅटिक म्हणजे काय लोकशाही, आणि रिपब्लिक म्हणजे काय प्रजासत्ताक. ॲक्च्युली ह्या तिन्ही वर्डचं मिनिंग आपण प्रिअम्बलच्या चॅप्टरमध्ये पाहिले, त्याच्यामुळे याच्यामध्ये मी डिटेलमध्ये सांगणार नाही, तुम्हाला ह्या बेसिक बेसिक गोष्टी ऑलरेडी माहिती आहेत. ठीक आहे, याच्यामध्ये आपण त्याच्यात वेळ नाही घालवायचा, राईट. तर ॲक्च्युली याचं मिनिंग तुम्हाला कुठं दिलेलं नाही ॲज सच, म्हणजे इवन तुम्हाला तुम्ही इन केस जर लक्ष्मीकांत वाचला असेल त्या ठिकाणी पण याचा असं मिनिंग दिलेलं नाही. हे जे काय हे तुम्हाला एक्स्ट्रा माहिती दिली, लक्षात घ्या. ही जी समरी दिली ना त्याचं मिनिंग मी तुम्हाला एक्स्ट्रा टाकून दिले याच्यामध्ये, तुम्ही ते वाचू शकता. पुढचं जे तुम्हाला बेसिक स्ट्रक्चर सांगितले ते म्हणजे राज्यघटनेचे धर्मनिरपेक्ष स्वरूप. म्हणजे काय, आपल्या गव्हर्नमेंटने काय करायचं आहे तर कुठल्या धर्माला प्रायोरिटी नाही द्यायची, बरोबर का, सगळ्यांना सेम इक्वली ट्रीट करायचं आहे. आणि आपल्याला माहिती आहे फंडामेंटल राईट्समध्ये पंचवीस अठ्ठावीसमध्ये आपण धर्माची स्वतंत्रता प्रत्येकाला दिलेली आहे, म्हणजे काय फ्रीडम ऑफ रिलिजन सगळ्यांना दिलेलं आहे, असं त्याचं मिनिंग आहे. पुढचं बेसिक स्ट्रक्चर आहे म्हणजे ते लक्षात घ्या सेपरेशन ऑफ पॉवर. आपल्याला माहिती आहे आपण काय केलं आहे आर्टिकल फिफ्टीमध्ये सेपरेट केलेले ऑलरेडी. आता याच्यामध्ये फक्त दोनच उल्लेख आहेत, त्याच्यामध्ये फक्त दोन जणांचा उल्लेख होता, पण सेपरेशन ऑफ पॉवरमध्ये तीन लोक येतात, लक्षात घ्या. कोण कोण? एक्झिक्युटिव्ह, लेजिस्लेचर आणि ज्युडिशियरी, बरोबर. नंतर पुढचं आहे ते म्हणजे राज्यघटनेचे संघराज्य स्वरूप. म्हणजे काय, आपले इंडियन कॉन्स्टिट्यूशन फेडरल स्ट्रक्चर सांगते. भले फेडरल हा उल्लेख नाही आहे, पण इंडियन कॉन्स्टिट्यूशन कसे फेडरल आहे. फेडरल म्हणजे काय, तर राज्य सरकार आणि केंद्र सरकार भले वेगवेगळे असतील, बरोबर, त्यांचं कसं आहे एक स्वतःला वेगवेगळं अस्तित्व आहे, ते कोणी कोणावर अतिक्रमण करणार नाही, असं त्याला थोडक्यात मिनिंग आहे. पुढची गोष्ट म्हणजे भारताची राष्ट्रीय एकता आणि अखंडता. म्हणजे काय, हे बघा, कुठला देश जर टिकला तर तिथल्या बाकी गोष्टी टिकतील. युनिटी आणि इंटिग्रिटी खूप महत्त्वाची, तर ती जर नष्ट झाली तर तो देश हा देश म्हणून राहत नाही, त्याचे तुकडे होऊन जातात, तसा प्रकार त्याचा. त्याच्यानंतर पुढचं एक कल्याणकारी राज्य म्हणजे काय, वेलफेअर स्टेट. आपल्याला माहिती आहे आपण डी पी एस पीमध्ये भरपूर सारा प्रोव्हिजन केल्यात, त्यामुळे आपण त्याला वेलफेअर स्टेट असं म्हणतो, कल्याणकारी राज्य म्हणतो, बरोबर. त्याचनंतर ते म्हणजे न्यायिक पुनर्विलोकन. न्यायिक पुनर्विलोकन म्हणजे काय, तर judicial review. Actually judicial review असा शब्द कुठे मेन्शन नाही आहे आणि हा प्रश्न याच्यावर M P C U P S विचारला आहे, तर लक्षात घ्या हा वर्ड कुठे मेन्शन नाही आहे कॉन्स्टिट्यूशनमध्ये, पण सुप्रीम कोर्ट आणि हायकोर्ट काय करू शकते, गव्हर्नमेंटचे पार्लमेंटचे जे काय असेल कायदे नियम यांना रिव्ह्यू करू शकते आणि जर ते घटनेच्या विरोधात असेल तर रद्दबातल ठरू शकते, म्हणजे त्याला व्हॉइड ठरू शकते. पुढची गोष्ट म्हणजे व्यक्तीचे स्वातंत्र्य प्रतिष्ठा. म्हणजे काय, आपल्याला माहिती आहे प्रत्येक व्यक्तीला एक फ्रीडम असतं, ते डिग्निटी असते, ते मेंटेन करण्याचं फ्रीडम आपल्याला भेटलेलं आहे, प्रोटेक्शन भेटलेलं आहे. नंतर पार्लमेंटरी सिस्टीम. आपली पार्लमेंटरी सिस्टीम आपण चेंज नाही करू शकत. म्हणजे उद्या मोदी आपले प्राईम मिनिस्टर आहेत मोदी साहेब, ते जर त्यांनी असा विचार केला की आपण डायरेक्ट उद्यापासून अध्यक्ष व्यवस्था चालू करू, तर तसं नाही होऊ शकत, बरोबर. जसं मी तुम्हाला एक्झाम्पल सांगतोय, तुम्ही जास्त मनावर घेऊ नका, तुम्हाला असं वाटेल की पॉलिटिकल कमेंट आहे का, असं काही नाही. तर जसं एक एक्झाम्पल म्हणून सांगितलं आहे की आपण एका रात्रीमध्ये ह्या सगळ्या गोष्टी चेंज नाही करू शकत, यासाठी तुम्हाला अमेंडमेंट करावी लागेल आणि भले अमेंडमेंट जरी केली तरी ती बेसिक स्ट्रक्चरला हानिकारक नसावी, राईट. असं ते ओव्हरऑल त्याला सांगणं मला तुम्हाला सांगायचं आहे. पुढची गोष्ट म्हणजे कायद्याचे शासन म्हणजे काय, रूल ऑफ लॉ. म्हणजे आपल्या भारतामध्ये रूल ऑफ लॉ आहे, लक्षात घ्या. आपण म्हणतो ना कायद्याचं राज्य आहे, तुम्ही ऐकलं असेल बघा कधी एखादी व्यक्ती खूपच मनमानी कर मनमानी करत असणार, आपण काय म्हणतो, आता काय तुमच्याकडं मोगलाई माजली का? मोगलाई माजली म्हणजे काय, मोगलांच्या काळामध्ये काही राजाघटना नव्हती, जर राजा म्हणेल ते सगळ्या गोष्टी ऐकावं लागायच्या, तसा प्रकार. तर आपल्याकडे सध्या रूल ऑफ लॉ आहे, भले तो रूल ऑफ लॉ फक्त आजकाल ठराविक लोकांनाच लागू होतो, ती गोष्ट वेगळी, पण आपल्याला माहिती की आपण सगळ्या गोष्टी कायद्यानुसार करतो, बरोबर का. कोर्टामध्ये गेलं की तिथं ह्या गोष्टी चालतात, कायद्यानुसार सर्वसामान्य त्या दृष्टीने सगळा न्याय होतो. पुढची गोष्ट ते म्हणजे मूलभूत हक्क आणि मार्गदर्शक तत्वे याच्यामधील सामंजस्य. म्हणजे आपल्याला माहिती की आपलं फंडामेंटल राईट्स पार्ट थ्रीमधलं आणि D P S P part फोरमधलं हे आपण बॅलन्स केले, असं कोणाला पर्टिक्युलरला कोणाला असं प्रेफरन्स दिलं आहे असं नाही. हां, काही काही केसेसमध्ये ते होतं एक्सेप्शन, पण ते एक्सेप्शन लक्षात घ्या. आपलं ओव्हरऑल कॉन्स्टिट्यूशनच ह्या दोघांच्या बॅलन्सवर उभी आहे असं एक कोणीतरी वाक्य म्हटले, ते तुमच्याकडे होमवर्क आहे, बघून घ्या, आपण ऑलरेडी ते पाहिले.
त्या चॅप्टरमध्ये. त्याच्यानंतर पुढे ते समानतेचे तत्व म्हणजे काय? इक्वॅलिटी महत्त्वाची, प्रिन्सिपल ऑफ इक्वॅलिटी. आपल्याला माहिती आहे आर्टिकल फोर्टीन ते अठरा, चौदा ते अठरामध्ये आपण राईट टू इक्वॅलिटी सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर खुल्या आणि निष्पक्षपाती निवडणुका म्हणजे free and fair election. Election कशा पाहिजे? एकदम मुक्त आणि निष्पक्ष वातावरणात झाले पाहिजे. त्याच्यानंतर पुढचं न्यायमंडळाचे स्वातंत्र्य म्हणजे काय? ज्युडिशरीचं फ्रीडम. आणि ह्याच कारणामुळे आपल्याला माहिती आहे एन जॅकसारखं अमेंडमेंट सुप्रीम कोर्टने कॅन्सल केली, बरोबर. त्याच्यानंतर पुढची गोष्ट म्हणजे संविधानात सुधारणा करण्याचा संसदेचा लिमिटेड अधिकार. पार्लमेंटला कॉन्स्टिट्यूशनमध्ये अमेंडमेंट करण्याचा अधिकार आहे, पण त्याच्यामध्ये बेसिक स्ट्रक्चर चेंज करायचं नाही. पुढची गोष्ट इफेक्टिव्ह ॲक्सेस टू जस्टिस म्हणजे काय? न्यायासाठी प्रभावी प्रवेश. म्हणजे तुम्ही प्रत्येक न्याय आपल्या भारतामध्ये प्रत्येक नागरिक जो आहे त्याला न्यायालयात जाण्याचा अधिकार आहे, आपला हक्क मिळवण्याचा अधिकार आहे, राईट. तर कोणी हिनावून नाही घेऊ शकत. पुढची गोष्ट म्हणजे मूलभूत अधिकारांमध्ये सामावलेली मूलतत्वे म्हणजे काय? Fundamental principles embedded in fundamental rights. हे जे सर्व जे काय आपल्याला मूलभूत अधिकार दिलेले आहेत ते आपले काय करतात? आपल्या मूल तत्वांचं संरक्षण करतात. पुढची गोष्ट सर्वोच्च न्यायालयाचे नमूद केलेले अधिकार आहेत. आणि आपल्याला माहिती आहे आर्टिकल थर्टी टूमध्ये काय आपण डायरेक्ट सुप्रीम कोर्टमध्ये जाऊ शकतो रिटसाठी. वन थर्टी सिक्समध्ये काय तर स्पेशल लिपिटेशन वगैरे. एकशे बे एक एक्केचाळीस बेचाळीसमध्ये काय आपल्याला सगळ्या गोष्टी माहिती आहेत, राईट. तर सुप्रीम कोर्टच्या चॅप्टरमध्ये ऑलरेडी आपण स्टडी केलेले आहेत, त्यामुळे त्याच्यामध्ये तुम्ही निवांत वाचू शकता त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर हायकोर्टचे पण काय अधिकार आहेत आपल्याला माहिती आहे. दोनशे सव्वीसमध्ये आपण डायरेक्ट हायकोर्टमध्ये जातो, कशासाठी? एफ आरसाठी, फंडामेंटल राईट्स आणि तुमचे लिगल राईट्ससाठी. आणि जर हायकोर्टने नाही ऐकलं तर मग तुम्ही सुप्रीम कोर्टमध्ये जाता, लक्षात घ्या. म्हणजे आधी दोनशे सव्वीस आर्टिकल नंतर थर्टी टू असं आपण ॲप्लिकेशन करतो. तर ओव्हरऑल दोनशे सव्वीस दोनशे सत्तावीसमध्ये नमूद केलेला अधिकार न्यायालय वापरू शकतो. तर लक्षात घ्या, हे वेगवेगळे तुम्हाला मी लिस्ट सांगितलं नाही, हे पाठ करा, कारण तुम्हाला काय विचारतात की खालीलपैकी कुठलं बेसिक स्ट्रक्चरचा पार्ट नाही, राईट. तुम्हाला एक एखादं वेगळं देतील, तुम्ही तिथं गणणार. त्यामुळं हे बावीस जे काय वीस बावीस दिले ते सगळे पाठ करून ठेवा. त्याच्यानंतर पुढचं आता हे जे वेगवेगळे याच्यामध्ये काय केलं टेबलमध्ये लक्षात घ्या, आपण वेगवेगळे खटले घेतलेत आणि त्याच्यामध्ये सुप्रीम कोर्टने कुठले बेसिक स्ट्रक्चरचे पार्ट सांगितले त्याच्यामध्ये फक्त लिस्ट डाऊन केलेले आहेत, राईट. त्याचेच तुमच्या माहितीसाठी दिले, तुम्हाला खटल्यानुसार असं कुठलं एम पी सी शक्यतो प्रश्न विचारणार नाही, ठीक आहे. त्यामुळं तुम्ही त्याचं टेन्शन घेऊ नका. तेच तुम्हाला एक माहितीसाठी दिले की नेमकं कुठल्या खटल्यामध्ये कुठले आपले बेसिक स्ट्रक्चरचे पार्ट आलेले आहेत, राईट. तुमच्यासाठी मेन चार्ट कुठला आहे तर हा वाला वीसवाला. म्हणजे ह्या जर असं विचारले की पार्ट कुठले कुठले आहेत बेसिक स्ट्रक्चरचे, तुम्हाला याच्यावर क्वेश्चन जास्त म्हणजे विचारले गेले आतापर्यंत आणि वरचे खटले, राईट. तर हा जो शेवटचा चार्ट आहे तो काय केलं फक्त केसेस वाईज आपण सेपरेट करून दिला आहे, म्हणजे कुठल्या खटल्यामध्ये कुठलं तुमचं बेसिक स्ट्रक्चर आलं आहे, राईट. तर अशा प्रकारे आपण हा चॅप्टर या ठिकाणी कंप्लीट केला आहे. पुन्हा एकदा सांगतो, तुम्हाला कंटेक्स्ट माहीत पाहिजे, त्याच्यानंतर कुठला खटला आहे, त्याच्यामध्ये कोर्टने काय निर्णय दिला, कुठल्या अमेंडमेंटला चॅलेंज त्याच्यामध्ये केलं गेलं होतं आणि त्याच्यानंतर वेगवेगळे बेसिक स्ट्रक्चरचे जे पार्ट आहेत हे हे बघा, हे तुम्हाला पाठ करायचे आहेत. तर अशा प्रकारे आपण, एक सेकंद, मी मेन आपल्या मुद्द्याकडे येतो. अशा प्रकारे आपण आपला जो चॅप्टर आहे त्या ठिकाणी कंप्लीट केला आहे. I hope तुम्हाला समजलं असेल. पुन्हा भेटूया पुढच्या लेक्चरमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद.